नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार हे जलद गतीने सर्वसामान्यांच्या योजनांच्या संदर्भात, विकास कामाच्या संदर्भात जलद गतीने पुढे चाललेलं आहे. लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे की त्यांच्या योजना खालपर्यंत आमच्या सर्वसामान्य गरिबांपर्यंत जात आहेत का. आमची जबाबदारी आहे की ते विकास कामं आमच्या सर्व गोरगरीब कुटुंबांना त्याचा लाभ मिळतोय का. यासाठी इथल्या सर्व देगलूर तालुक्यातल्या उपजिल्हाधिकारी महोदयापासून, तहसीलदार मंडळींपासून ते सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांसोबत माननीय आमदार जितेशजी अंतापूरकर आणि आम्ही दोघांनी मिळून केंद्राच्या आणि राज्याच्या विकास कामाच्या योजनांच्या संदर्भात आज सविस्तर आढावा घेतला. काही विभागांचा आढावा घेणं हे वेळेनुसार झालं नाही, पण आम्ही आता असं ठरवलं की वर्षातून दर 3 महिन्याला एक बैठक बिलोली तालुक्यात आणि देगलूर तालुक्यामध्ये घ्यायची आणि जनतेच्या समस्या या त्या आढावा बैठकीमध्ये सोडवायच्या, जेणेकरून सर्वसामान्य जनतेपर्यंत केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजनांची अंमलबजावणी यशस्वीपणाने व्हावी. कुठे भ्रष्टाचार जर असेल तर त्याची गय करायची नाही. कुठलाही कंत्राटदार जर समजा भ्रष्टाचार करत असेल तर त्यांना ब्लॅकलिस्टेड करावं आणि या ठिकाणी सर्वसामान्यांचे जे काही जिव्हाळ्याचे विषय असतील, कृषी असेल, सिंचन असेल, आरोग्य असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, आमचं शिक्षण असेल, या संदर्भातल्या जे जे काही विषय असतील, रस्ते असतील, या संदर्भातील सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याच्या विषयाचा आढावा घेण्यात आला. मी पूर्णपणे समाधानी आहे की या ठिकाणचा कर्मचारी अधिकारी वर्ग हा अतिशय शिस्तीमध्ये काम करणार आहे. सगळेच अधिकारी हे भ्रष्टाचारी नसतात, त्यामुळे माझी सर्व अधिकाऱ्यांना पण विनंती आहे की पुढच्या बैठकीमध्ये येत असताना आपला सविस्तर आढावा त्यांनी घेऊन यावा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्रास होणार नाही. माननीय आमदार महोदय स्वतः जातीने सगळ्या तालुक्यामध्ये विधानसभेमध्ये प्रवास करणार आहेत, सर्वसामान्य जनतेशी संवाद करणार आहेत आणि त्यांना कुठे काही अडचणी आल्या आम्ही दोघे मिळून राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा दरवाजा ठोठवू आणि जे काही निधी लागेल या विधानसभेसाठी तो यशस्वीपणाने आणून या भागातल्या जनतेचं, गोरगरीब जनतेचं कल्याण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, अशी मी या ठिकाणी आपणास ग्वाही देतो.
ज्या अधिकाऱ्यांनी कामामध्ये दिरंगाई किंवा चांगल्या पद्धतीने केले नाही अशांना काय सूचना दिल्या?
चांगलं काम केलेल्याच्या पाठीवर शाबासकी ठोकण्यात येईल, परंतु जे अधिकारी पुराव्यानिशी जर सापडतील आणि जे अधिकारी भ्रष्टाचारामध्ये गुंतलेले सापडतील त्यांची गय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यांना सरकार दरबारी शिक्षा देण्याचं काम माननीय आमदार महोदय करतील. माननीय जिल्हाधिकारी, माननीय उपजिल्हाधिकारी हे देखील भ्रष्टाचारांना सोडणार नाहीत.
सर, सूचना देऊनही काही अधिकारी अनुपस्थित राहिले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांना मी उपजिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे की त्यांना शोकॉज नोटीस द्यावी आणि त्यांचे कारणे दाखवा नोटीस दाखवून त्यांना कशामुळे ते गैरहजर राहिले याबद्दल त्यांना विचारणा व्हावी अशी त्यांना सूचना केलेली आहे.
ठीक आहे सर, thank you.